BaBa Nayak.
चाळीसगाव नागद रोडवरील अविरेखा पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या मिरचीच्या दुकानांना आज अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत लाखोंचं नुकसान झाल्याचं प्राथमिक माहिती मिळते. आग लागल्याचं समजताच नगरपालिका मुख्याधिकारी, पोलीस प्रशासन आणि अग्निशमक दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. बचाव कार्य सुरू असताना स्थानिक नगरसेवक शेखर देशमुख, समाजसेवक अमोल चौधरी, खुशाल मोरे यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत मदतीसाठी पुढाकार घेतला. आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचा प्रयत्न सुरू असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलीस अधिक तपास करत आहेत.
तर नागोड या ठिकाणी पेट्रोलिंग करत जात असताना मिरचीच्या दुकानांना आग लागलेली होती. त्या ठिकाणी बऱ्यापैकी मोठी आग लागलेली होती. तात्काळ पोलीस प्रशासनाला तसेच अग्निशमनाला सांगण्यात आले. त्याच्यानंतर गुरेढोरे बांधलेले होते. त्या गुरेढोरे बांधल्यानंतर त्यांना सोडले, ते मोकळे केले. त्याच्यानंतर अग्निशमन आले व आगीचं आटोका करण्याचं पण चालू आहे.
BaBa Nayak.